नमस्कार मंडळी, राज्यातील 1200 पाणंद रस्त्यांना मंजुरी मिळालेली आहे शासनाकडून. म्हणजेच तर काय, तर शेतामध्ये रस्त्यासाठी 1,42,030 किलोमीटर रस्त्याचे काम प्रस्तावित आहेत. त्यामध्ये अमरावतीमध्ये होणार आहे 230 किलोमीटर, बीडमध्ये 111, बुलढाणा 161, छत्रपती संभाजीनगर 20, धुळे 6, धाराशिव 5, हिंगोली 4, जळगाव 43, जालना 184, लातूर 313, नांदेड 15, नाशिक 30 किलोमीटर, परभणी 10 किलोमीटर, पुणे 9 किलोमीटर, सोलापूर 9, वर्धा 5, यवतमाळ जिल्ह्यातील 85 पाणंद रस्त्याची कामे आता खडीकरणासह मजबूतीकरणावर भर देण्यात आलेला आहे. त्यात एकूण 14,021 किलोमीटर शेत पाणंद रस्ते व खडीकरण आणि डांबरीकरण किंवा कच्चा रस्ता हे सध्या प्रस्तावित आहे. शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्त्याची मोठ्या प्रमाणावर अडचणीचा सामना करावा लागतो. त्यात आता मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते योजनेअंतर्गत शासनाने 11/11/2021च्या शासन निर्णयानुसार शेत पाणंद रस्त्याच्या कामाच्या आराखड्यात शासन स्तरावरून 2 फेब्रुवारी 2024ला याला मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार राज्यामध्ये 1,42,130 किलोमीटर रस्त्याचे काम प्रस्तावित आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता मोकळा होणार आहे. 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये प्रारंभापासून शेत पाणंद रस्त्याच्या कामांना सुरुवात होणे ही पूर्व अट. आता यासाठी पूर्वतयारी म्हणून मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्त्याच्या योजनेअंतर्गत वेळोवेळी निर्गमित शासन निर्णयाद्वारे जिल्हानिहाय शेत पाणंद रस्त्याच्या आराखड्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. शासनाने संबंधित ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद मार्फत 2023-2024 या आर्थिक वर्षात दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे प्रस्ताव मागविले होते. या आर्थिक वर्षात 31 मार्च व पावसाळा या कारणाने उपलब्ध अर्थसंकल्पीय निधीप्रमाणे कार्य करायचे आहे, ज्यामुळे ग्रामीण भागातील मजुरांच्या हाताला काम मिळेल व शेत पाणंद रस्त्याची कामे पूर्ण होतील. ही कामे पावसाळ्यात करणे अडचणीचे असल्याने म्हणून ते हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यामध्ये याला मान्यता देण्यात येते. खरीप हंगाम काढणीनंतर सुरुवाती केल्यास ही कामे विनाखंड पूर्ण होतात. ही बाब विचारात घेऊन आर्थिक वर्ष 2023-24 यामधील खरीप हंगामानंतरच्या कालावधीचा उपयोग करून घेणे आवश्यक आहे, असे शासन निर्णयामध्ये स्पष्ट शब्दात उल्लेख केलेला आहे. केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत प्राप्त होऊ शकणाऱ्या निधीकरता राज्य शासनाच्या समरूप हिस्स्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची राज्य शासनाची प्राथमिकता आहे. त्यानुसार मनरेगा व राज्य रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून शेतपाणंद रस्त्याची वर्षभर जास्तीत जास्त कामे करण्याची केंद्राची योजना आहे आणि तसे शासनालाही अतिरिक्त निधी केंद्राकडून प्राप्त झालेला आहे. माहिती आवडली तर नक्की शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.